छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यांमध्ये अनेक नवनवीन मालिका सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. अशीच एक बहुचर्चित मालिका सतरा जून दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेचं वैशिष्ट्य म्हणजे यामधील कलाकार स्टार प्रवाह वाहिनीवर याआधी काम केलंय. अशी लोकप्रिय अभिनेत्री शिवानी सुर्वे तब्बल नऊ वर्षांनी पुन्हा एकदा स्टार प्रवाह वाहिनीवर पुनरागमन करताना पाहायला मिळत आहे. कुठलंही नातं टिकवायचं असेल तर फक्त आपल्या बाजूने विचार करून चालत नाही. नातं परिपूर्ण होण्यासाठी थोडं तुझं आणि थोडं माझं असावं लागतं. स्टार प्रवाहाच्या या नव्या मालिकेतूनही अशाच एका सुंदर नात्याची गोष्ट उलगडेल. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेतून शिवानी सुर्वेसह गोठ मालिकेतून लोकप्रियता मिळवलेला अभिनेता समीर परांजपे मुख्य भूमिकेत दिसत आहे. याशिवाय अभिनेत्री मानसी कुलकर्णी देखील या मालिकेच्या निमित्ताने तब्बल दहा वर्षांनी मालिका विश्वात पदार्पण करताना दिसत आहे. शिवानी सुर्वेने या संदर्भात पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. अभिनेत्री लिहिते, बारा वर्षांपूर्वी स्टार प्रवाह परिवाराबरोबर एक प्रवास सुरू केला होता, जो माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा टप्पा ठरला. देवयानीला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, आपलंसं केलं, आजपर्यंत मनात ठेवलं. आज पुन्हा एक नवीन प्रवास सुरू करणार आहे. स्टार प्रवाहाच्या थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या निमित्ताने मी पुन्हा येणार आहे तुम्हाला भेटायला. या मानसीवर सुद्धा तुम्ही असंच भरभरून प्रेम करा आणि मला खात्री आहे की मानसी सुद्धा तुमचं मन नक्कीच जिंकेल. तुमच्या शुभेच्छा आणि शुभ आशीर्वाद कायम राहू द्यात. तर तुम्हाला थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचा पहिला भाग कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.